एक विचार स्वराज्याच्या पेटल्या लाखो मशाली, एक विचार स्वराज्याच्या पेटल्या लाखो मशाली. अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा म्हणजे शिवबांची माऊली. ज्यांनी मराठ्यांच्या रक्तारक्तात स्वाभिमान जगवला, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले व ते स्वप्न सत्यात उतरण्यासाठी अविरत प्रयत्न केले. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव होते. लहान वयातच जिजाऊंचे लग्न शहाजीराजे भोसले यांच्याशी झाले. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा जिजाऊंकडे होती. मराठी सरदारांना मुघलांच्या दरबारात काहीच किंमत नव्हती. हे पाहून जिजाऊंना नेहमी वाटे की आपल्याला हवे त्यासाठी पुत्र शिवबाला रामायण महाभारतातील कथा, राम व श्रीकृष्णाच्या पराक्रमाची कथा सांगून घडवले. जिजाऊंनी शिवरायांना स्वतः युद्धनीती शिकवत असत. रयतेला मुघलांच्या जाचातूनच मुक्त केले. मराठी अस्मिता जपला. हे सारे केवळ जिजाऊंच्या शिक्षणामुळे व संस्कारामुळे शक्य झाले. जिजाऊंनी शिवरायांना असे संस्कार दिले की शिवराय स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी जग लावेल, धर्मासाठी लढेल. आणि आज आपण छत्रपती शिवाजी महाराज हे नाव अभिमानाने घेतो. जर प्रत्येक घरातील आई जिजाबाईसारखी संस्कार देणारी असेल तर प्रत्येक घरात छत्रपती शिवाजी महाराजांसारखा पराक्रमी पुत्र घडेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एक तास सांगते, जाता जाता एक तास सांगते. आपल्या पुत्रांवर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. आपल्या पुत्रांवर महान संस्कार करणारी जिजाऊ महान माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी ती एक आदर्श माता होती. जगातील प्रत्येक स्त्रीने आदर्श घ्यावा अशी ती एक आदर्श माता होती. धन्यवाद.